स्वागत आहे तुमचं Sunandas Malvani Kitchenमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज तोंडलीची भाजी बनवूया. त्याच्यासाठी मी ही तोंडली घेतली आहेत बघा, स्वच्छ धुवून घेतली आहे. चण्याची डाळ टाकून मी भाजी बनवणार आहे. आता ही कापून घेते मी. आता आपण तोंडलीची भाजी बनवायला घेऊया. 3 टेबलस्पून तेल घालते. तेल गरम झालं, आता राई घालते. एक कांदा कापून घेतलाय तो घालते. कांदा थोडा नरम करून घेतला, कढीपत्ता घालते. हिंग घेतलाय तो घालते. आणि एक टोमॅटो असा बारीक कापून घेतलाय तो घालते. टोमॅटोवर थोडंसं मीठ घालूया म्हणजे पटकन नरम होतो. टोमॅटो चांगला नरम करून घेते. ही तोंडली अशी उभी कापून घेतली, आडवी कापली तरी चालतील. हे असं असतं तोंडलं ना, ते असं देठाकडचा भाग आणि हा भाग काढून अशी उभी कापून घेतली आहे. ही काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे ती घालते. मालवणी मसाला घेतला आहे तो घालते. आणि ही अर्धी वाटी चण्याची डाळ 4 तास भिजवून घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे ती घालते. अर्धी वाटी पाणी टाकून ना डाळ अगोदर शिजवून घेते थोडीशी. झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेते. आता ही डाळ 5 मिनिटं शिजलेली आहे बघा.
आता ही तोंडली चिरून घेतली आहेत ना, ती घालूया. ढवळून घेऊया चांगली. आता हे चांगलं ढवळून घेतलं आहे. थोड्याशा पाण्याचा हपका मारूया, जास्त पाणी घालायचं नाही. आणि 5 मिनटं वाफेवर शिजवून घेऊया. हे 5 मिनटं आता मी शिजवून घेतलं आहे बघा. असं ताटलीवर पाणी ठेवून ना वाफेवर शिजवलं तरी चालते ना. आता चवीनुसार मीठ घालूया. टोमॅटोवर आपण थोडंसं घातलेलं आहे, त्या अंदाजाने मीठ घालायचं. ओलं खोबरं घेतलं आहे ते घालूया. आणि झाकण ठेवून गॅस बारीक करून 2-3 मिनटं अजून शिजवून घेऊया. ही बघा, ही आता भाजी तयार आहे. ही बघा, डाळ पण चांगली शिजलेली आहे. आता वरून कोथिंबीर घालूया. आणि गॅस बंद करूया. ही तोंडलीची भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.